नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. कॉंग्रेसच्या युवराजांची आजपासून काय ती भारत जोडो न्याय यात्रा निघण्याच्या मुहूर्तावरच इकडं कॉंग्रेसचे अत्यंत निष्ठावान असणाऱ्या देवरा घराण्यातील मिलिंद देवरा यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आपली हक्काची घरची माणसं टिकवता येईनात आणि कॉंग्रेसनं जोडो यात्रेचा घाट घातला आहे. देवरा यांचा हा प्रवेश मुंबई आणि महाराष्ट्रा इतका सीमित अर्थानं नाही तर जे इतके वर्ष कॉंग्रेसबरोबर राहिले, कॉंग्रेसच्या पडत्या काळातही राहिले, त्यांनी आज हा निर्णय घेऊन कॉंग्रेसला एक प्रकारे चपराक दिलेली आहे. जरी प्रवेश शिवसेनेत झाला असला तरी मिलिंद देवरा यांनी पंतप्रधान Narendra Modi यांच्या विकासाच्या वाटेवर जाणार असल्याचा संकल्प सोडून हा निर्णय घेतलेला आहे. कॉंग्रेसच्या नकारात्मकतेला आता त्यांच्याच पक्षातले नेते कंटाळलेले आहेत, तर ते असल्या भारत जोडो वगैरे यात्रा काढून काय साध्य करणार आहेत हाच या निमित्तानं मोठा प्रश्न पडतो.
आमचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी यांच्याकडे देशासाठी एक भव्य विजन आहे आणि मला शिवसेनाच्या माध्यमातून त्यांचे हात बळकट करायचे आहे.
काही दिवसांपूर्वी मिलिंद देवरा यांनी पत्रकार परिषदेत एक प्रकारे आपली नाराजी बोलून दाखवलेली होती. दक्षिण मुंबई लोकसभेच्या जागेवर shivsena Uddhav Thackeray गटाकडून जसा दावा सांगितला गेला आणि Aditya Thackeray यांनी दक्षिण मुंबईत सभा घेतली तेव्हापासून देवरा यांचा मूड बदललेला होता. अर्थात हा तत्कालिक विषय असला तरी त्यांची काँग्रेस पक्षात कशी घुसमट होत होती आणि सतत पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर टीका करणं, नकारात्मकता पसरवणं याला ते किती कंटाळले होते हे त्यांनी आजच्या भाषणात बोलून दाखवलेलं आहे. त्यांचे वडील स्वर्गीय मुरली देवरा असोत किंवा मिलिंद देवरा यांनी जेव्हापासून राजकारणाला सुरुवात केली तो काळ असेल, त्या काळातली काँग्रेस आणि आत्ताची काँग्रेस यामध्ये खूप फरक झालेला आहे असं म्हणत एक प्रकारे त्यांनी rahulgandhi यांची जी राजकारणाची पद्धत आहे त्यावर आपली नापसंती व्यक्त केली. मिलिंद देवरा हे अत्यंत उच्च शिक्षित असे नेते आहेत. त्यांचं शिक्षण अमेरिकेतल्या विद्यापीठात झालेलं आहे. त्यामुळं त्यांना देशाची होत असलेली प्रगती, बदलत असणारा भारत हा कसा आहे तो माहिती आहे. केवळ पक्ष सांगतो म्हणून किती दिवस कोण खोटी टीका करेल? शेवटी ज्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला देश म्हणून आपण कुठं आहोत हे बघायला येतं त्याला अशा खोट्या टीका जास्त दिवस करता येणारच नाहीत. कारण त्यांच्या अंतरात्म्याला हे माहीत आहे की आपण किती खोटं बोलून लोकांची दिशाभूल करत आहोत. असाच प्रकार हा मिलिंद देवरा यांच्या बाबतीत झालेला आहे. दोन हजार चौदा पासून बदलणारा भारत जो काँग्रेस असेल किंवा अन्य विरोधी पक्षातील नेते असोत त्यांना दिसतो आहे, त्यांची अवस्था ही मिलिंद देवरा यांच्यासारखीच झाली असणार, यात काडी मात्र शंका घेण्याचं काही एक कारण नाही.
जो हा बदल डोळसपणाने बघतो आहे, अनुभवतो आहे, त्याला इतकं मारून मुटकून बसता येणार नाही. त्यामुळंच मिलिंद देवरा यांनी आज त्यांच्या भाषणात गेन आणि पेन याचं उदाहरण दिलेलं आहे.
Politics of gain, G A I N में विश्वास करता हूं. गेन का मतलब growth, aspiration, inclusivity and nationalism. मैं पेन की राजनीति में विश्वास नहीं करता हूं. P A I N, personal attacks, injustice और नेगेटिविटी.
तुम्हाला आठवत असेल की याआधीसुद्धा युवराजांची अशीच एक भारत जोडो यात्रा निघालेली होती. सात सप्टेंबर दोन हजार बावीसपासून या यात्रेचा प्रारंभ झालेला होता. त्याआधी असेच काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते आणि केंद्रात मंत्रिपद भूषवलेले गुलामnabiazad यांनी काँग्रेस नेतृत्व अर्थातच rahulgandhi यांच्यावर सडकून टीका केलेली होती आणि काँग्रेसचा राजीनामा दिलेला होता. तेव्हा त्यांनी सुद्धा पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर स्तुतीसुमनं उधळलेली होती. त्यावेळी यात्रेचा शुभारंभ होण्यापूर्वी gulamnabiazad यांनी झटका दिला होता आणि आज मिलिंद देवरा यांनी झटका दिलेला आहे. मिलिंद देवरा हे दोन वेळा खासदार आणि केंद्रात मंत्रीसुद्धा होते. त्यामुळं साहजिकच आजचा त्यांचा shivsena प्रवेश ही राष्ट्रीय पातळीवरची बातमी बनलेली आहे. विषय जरी मुंबईचा किंवा मुंबईतील एका लोकसभा मतदारसंघाचा असला तरी त्यांची काँग्रेसला सोडचिठ्ठी देणं हा नक्कीच राष्ट्रीय विषय बनला. Eknath SHinde यांच्या शिवसेनेत ते गेले कारण आता त्यांना दक्षिण मुंबईची जागा शिवसेनेकडून लढायची आहे हे सुद्धा आता लपून राहिलेलं नाही. तिथं अरविंद सावंत यांना म्हणजेच पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या गटाच्या अडचणी वाढलेल्या आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीवेळी मिलिंद देवरा हे मोदी लाटेत पराभूत झालेले होते. महाराष्ट्रात ही जी तीन पक्षाची महाविकास आघाडी तयार झालेली आहे त्यांचं कसं त्रांगडं होणार आहे याची एक झलक मिलिंद देवरा यांच्या भूमिकेमुळे स्पष्ट झालेली आहे. दक्षिण मुंबई हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. विद्यमान खासदार अरविंद सावंत असले तरी तिथं काँग्रेसचे जे तयारी केलेले इच्छुक आहेत त्यांचं काय हा प्रश्न निर्माण झाला तेव्हा मिलिंद देवरा यांनी ही भूमिका घेतली, ती त्यांना घ्यावी लागली. याचा अर्थ असा आहे की नकारात्मकतेच्या राजकारणाला कंटाळलेल्या नेत्यांना या परिस्थितीमुळं मनासारखा निर्णय घेण्यासाठी उत्तम संधी चालून येणार आहे, चालून आलेली आहे. त्यामुळं दक्षिण मुंबई ही झलक आहे. अजून असे काही धक्कादायक निर्णय महाराष्ट्रात घेतले गेले तर आश्चर्य वाटायला नको. नाहीतरी बोलता बोलता भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्यात भर टाकली ती मंत्री गिरीश महाजन यांनी. ते तर असं म्हणालेत की कुणाला विश्वास बसणार नाही अशा नेत्यांचे पक्षप्रवेश येणाऱ्या पंधरा दिवसात झालेले दिसतील. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिलिंद देवरा यांनी घेतलेला निर्णय ही नांदी आहे. अजून बरंच पाणी पुलाखालून जायचं आहे. हळूहळू ते दिसून येईलच. पण आजच्या भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं gulamnabiazad यांच्यानंतर मिलिंद देवरा यांनी दिलेला झटका काँग्रेस आणि आता नव्यानं तयार झालेल्या इंडिया आघाडीला विचार करायला लावणार आहे. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.